नमस्कार, मी विनीत मोरे, आपला माणूस व्हीएम युट्यूब चॅनलवर सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नवीन विषय, नवीन संकल्पना आणि नवीन ठिकाण. तर सर्वांना माहिती आहे की माघी गणेशोत्सव सुरुवात झाल्याने प्रत्येका घरी गणरायाचं आगमन झालेलं आहे आणि त्या निमित्ताने आपण आज बदलापूरमधील, सर्वांना माहिती असेल की बदलापूरमधील मराठी उद्योजक ज्यांचं नाव आहे निमेश दादा जनवाड यांच्या गणरायाचं दर्शन घ्यायसाठी आलो होतो आणि त्यांच्याकडे ह्या वर्षी जगातील सात आश्चर्य त्याचा त्यांनी देखावा उभारलाय. त्याबद्दल आपण त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत आणि कशा पद्धतीने अ, गणेशोत्सव साजरा केला जातो त्याबद्दल देखील आपण त्यांच्याकडून मा- माहिती घेणार आहोत. सांगितल्याप्रमाणे आपण इकडे निमेश दादा जनवाड यांच्या अ, गणप गणरायाचं दर्शन घेण्यासाठी आलेलो आहोत आणि नेमकं आकर्षण काय आणि गणेशोत्सव कसा साजरा केला जातो आणि सर्वांना माहिती आहे की गेले कित्येक वर्ष चिंतामणी क्रिएशन वेगवेगळ्या देशांमध्ये अ, गणपती मूर्ती पाठवत असते आणि आपली परंपरा संस्कृती जपण्याचा अ, मानस आहे त्यांचा आणि ते ने- दरवर्षी ते करत असतात. तर आपण त्यांच्याकडून पहिले जाणून घेऊया की ही संकल्पना सुचली कशी.
सर्वप्रथम मी अ, सर्व भाविकांना माघी गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि चिंतामणी क्रिएशन ही जी आमची संस्था आहे, या संस्थेच्या माध्यमातून आम्ही लाखो पर्यावरणपूरक गणेश मूर्ती परदेशात पाठवत असतो आणि त्यासोबतच तेथील भारतीयांचा गणेशोत्सव मोठ्या प्रमाणाने आणि आनंदाने साजरा होण्यासाठी व भारतीय संस्कृती आणि परंपरेचे जतन परदेशात देखील होण्यासाठी आमच्या व्यवसायाच्या माध्यमातून आम्ही दरवर्षी लाखो गणेश मूर्ती वेगवेगळ्या देशांमध्ये पाठवतो.
हम्म.
त्याच्यामध्ये अमेरिकेमध्ये पाठवतो, ऑस्ट्रेलिया आहे, दुबई आहे, कॅनडा आहे, मॉरिशस आहे, सिंगापूर आहे, लंडन आहे, अशा अ, विविध बावीस ते तेवीस देशांमध्ये आम्ही गणेश मूर्ती पाठवत असतो. आणि अ, आमच्या घरी देखील आज गण, गण, गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत आणि आम्ही जो व्यवसाय करतो ती संकल्पना अ, आमच्या अ, आमच्याकडे होते की परदेशात आम्ही गणेश मूर्ती पाठवतो, त्यामुळे आमच्या घरी जे गणपती बाप्पा विराजमान झाले आहेत तर तुम्ही पाहू शकता की अ, साक्षात आम्ही सिद्धिविनायक जे गणपती बाप्पा आहे ते सिद्धिविनायक गणपती अ, बाप्पांसारखी मूर्ती आम्ही अ, घडवण्याचा प्रयत्न केला आहे या ठिकाणी. त्यासोबतच अ, गणपती बाप्पाच्या मूर्तीसोबत जर तुम्ही बॅकग्राऊंडला पाहिलं तर अ, आपलं अ, भारताचं प्रतीक म्हणजे इंडिया गेट आहे, ते इंडिया गेट आम्ही बॅकग्राऊंडला दाखवलेलं आहे.
हम्म.
त्यासोबतच तुम्ही लंडन ब्रिज पाहू शकता, जे लंडनमध्ये देखील मोठ्या प्रमाणावर गणेश मूर्ती जातात तेथील भारतीयांना गणेशोत्सव साजरा करण्यासाठी, तर लंडन ब्रिज इथे अ, उभारलेला आहे. त्यानंतर दुबईमध्ये देखील अ, आम्ही गणेश मूर्ती पाठवतो, तर दुबईचा बुर्ज खलिफा या ठिकाणी आहे. त्यासोबतच अ, ऑस्ट्रेलियामध्ये सिडनीमध्ये अ, गणेश मूर्ती जातात, तर सिडनीचं ओपेरा हाऊस या ठिकाणी आम्ही उभारलेलं आहे. अ, अमेरिकेमध्ये न्यूयॉर्क आहे, तर स्टॅच्यू ऑफ लिबर्टी आहे. आणि त्यासोबतच अ, आयफेल टॉवर देखील आहे पॅरिसमधला. तर असे हे संकल्पना म्हणजे आम गणपती बाप्पा ज्या ज्या देशात आम्ही पाठवतो त्या देशातील मुख्य आकर्षण, तसे आम्ही वीस ते बावीस देशांमध्ये गणपती बाप्पा पाठवतो.
हम्म. हम्म.
बट काही मुख्य कंट्रीजमध्ये जिथे आमचे गणपती बाप्पा मोठ्या प्रमाणावर जातात तर त्या देशातील विशेष आश्चर्य आम्ही या ठिकाणी साकारण्याचा प्रयत्न केला आहे.
हम्म. हम्म. तर खूप चांगल्या पद्धतीने दादांनी सांगितलं. तर अ, सात आकर्षणाबद्दल तर तुम्ही आपल्याला माहिती दिली, पण आपण किती वर्ष चिंतामणी क्रिएशनच्या माध्यमातून व्यवसायातून लोकांपर्यंत गणपती मूर्त्या पाठवत असतो?
आम्ही म्हणजे जवळपास मी आणि माझी जी पत्नी आहे आम्ही कॉलेजमध्ये असतानाच म्हणजे थर्ड इयरला असतानाच आमच्या आम्हाला हा बिझनेस करण्याचा आम्ही संकल्प केला आणि आमच्या याच्या रिलेटेड आम्ही प्लॅनिंग करत होतो आणि थर्ड इयरला असतानाच व्यवसायाला सुरुवात केली.
हम्म. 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 बरोबर. हम्म.
सुरुवातीला आम्ही डेकोरेटिव्ह पंत्यांपासून सुरू केलं.
सुरुवात केली.
फार कमी प्रमाणावर कस्टमर्स होते, पण क्वालिटी आणि गुणवत्तेच्या जोरावर आम्ही वेगवेगळ्या कस्टमर्सना जोडत गेलो किंवा त्यांच्या रेफरन्सनीच आम्हाला अजून चांगले चांगले कस्टमर्स मिळत गेले.
हम्म. हम्म. हम्म.
तर हळूहळू व्यवसायामध्ये वाढ होत गेली.
हम्म.
चांगल्या चांगल्या उद्योजक आणि बिझनेसमॅन्स लोकांसोबत आम्ही काम करत करत होतो आणि आमच्या प्रोडक्ट्सची क्वालिटी आणि दर्जा पाहता वेगवेगळ्या देशांमधून आमच्या प्रोडक्ट्सला मागणी आली.
बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
तर गणेश मूर्तींसोबत दिवाळीसाठी जे सजावटीचं सामान आहे, पूजेचं सामान आहे, डेकोरेशन्स आहेत गणेश मूर्तींसोबत, जसं रांगोळी झालं आणि मकर झाले, त्यासोबत अशा अनेक भारतीय सणांना लागणाऱ्या गोष्टी आम्ही बनवतो आणि पाठवत असतो.
पण हम्म. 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 पाठवत असतात.
येस.
बरोबर. तर आता साधारण किती देशांमध्ये वाढ झालेली आहे की आपण गणपती मूर्ती अजून त्या देशांमध्ये पाठवतो?
साधारण ऑस्ट्रेलिया, अमेरिका या ठिकाणी आपल्या गणेश मूर्ती फार मोठ्या प्रमाणावर जातात.
हम्म. हम्म.
त्यासोबत दुबईमध्ये पण जातात, कॅनडामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर जातात.
बरोबर.
खूप मोठ्या मोठ्या कंट्रीजमध्ये जिथे भारतीयांची संख्या खूप आहे अशा ठिकाणी जातात. आणि भारतीयांसोबतच जे एन आर आयज आहेत म्हणजे जे तिकडचे नागरिक आहेत ते देखील भारतीय सण आणि उत्सव आपल्या भारतीयांसोबत मोठ्या प्रमाणावर साजरा करतात.
साजरे करत असतात. ओके. तर खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही सांगितलं. आता ह्या सर्वांचं क्रेडिट तुम्ही कोणाला द्याल जर श्रेय द्यायचं झालं तर? कारण तुम्ही आता या स्टेज पर्यंत पोहोचले आहात, तुमच्यासाठी पण कोणतरी मार्गदर्शक असणार, कोणतरी गुरु असणार, तर त्यांच्याबद्दल देखील आमच्या प्रेक्षकांना थोडी माहिती घ्यायला आवडेल.
याचं क्रेडिट म्हणजे असं कोणाला एकाला देता येणार नाही. सर्वां म्हणजे ज्यांनी ज्यांनी मला सपोर्ट केला, सर्वप्रथम तर पत्नीला मी सर्वात पहिला क्रेडिट देईन.
हम्म.
त्यानंतर आम्हाला म्हणजे आमचं जेव्हा नाव नव्हतं मार्केटमध्ये तेव्हा डॉक्टर धनंजय दातार जे अलादिल ग्रुपचे मॅनेजिंग डायरेक्टर आहे, त्यांचे दुबईमध्ये, ओमान, बहरीन, अबुधाबी या ठिकाणी त्यांचे इंडियन स्टोअर्स आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांनी आम्हाला काम करण्याची संधी दिली. आणि अशा अनेक उद्योजक आहेत ज्यांनी आम्हाला संधी दिली, त्यांचे सर्वांचे मनापासून आभार.
हम्म.
त्यासोबतच आमचा जो स्टाफ आहे, आमचे जे आर्टिस्ट आहेत, अशा म्हणजे या व्यवसायामध्ये कोणा एकाचं नाव न घेता असं असंख्य लोक आहेत ज्यांनी आम्हाला व्यवसाय पुढे नेण्यासाठी मदत केली.
हम्म. हम्म. तर खूप चांगल्या पद्धतीने दादांनी सांगितलं आणि तुम्ही जर बघितलं तर खूप चांगल्या पद्धतीने असा देखावा साकारलाय. आता फक्त जाता जाता एवढंच की आपण नेहमी दरवेळेला सांगत असतो, दादांचं सुद्धा हा प्रेक्षकांना मार्गदर्शन लाभत असतं. तर केव्हा केव्हा आता तुम्ही जर बघाल की जर व्यावसायिक असतील तर त्यांना खूप अडचणी येत आहेत. व्यवसाय सुरू व्हायच्या आधी बंद होतो, म्हणजे एक महिना झाला व्यवसाय सुरू केला, तीन चार महिने जर त्यांना प्रॉफिट नाही आला तर तो बंद केला जातो. तर अशा लोकांना तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
दोन दिवसापूर्वी बदलापूर शहरामध्ये जे पुस्तक महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे त्या कार्यक्रमामध्ये जे पत्रकार संघातर्फे मला सन्मानित करण्यात आलं, त्यावेळेस सुद्धा मी तिकडच्या इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं की सध्या जो तरुण उद्योजक आहे त्यांनी कुठलाही बिझनेस सुरू करण्यापूर्वी किंवा कुठलाही प्रोडक्ट मार्केटमध्ये लॉन्च करण्यापूर्वी त्याचा डिमांड किती आहे, म्हणजे त्याला मागणी किती आहे, त्याचं कन्झम्पशन लेवल किती आहे, म्हणजे किती प्रमाणात ते वापरलं जातं प्रोडक्ट, त्याचे कॉम्पिटिटर्स किती आहेत आणि कुठ कुठल्या लोकेशनमध्ये तुमचे प्रोडक्ट्स चांगल्या पद्धतीने विकू शकतात, रिझनेबल रेट्समध्ये तुम्ही प्रेझेंट व्हायला पाहिजे मार्केटमध्ये सुरुवातीला.
हम्म. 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 बरोबर. विकू शकतो. हम्म.
जर तुमच्या वस्तूला डिमांड असेल तरच तुम्ही तो बिझनेस कंटिन्यू करू शकता, अदरवाईज तुम्ही प्रोडक्शन करून ठेवाल, खूप माल बनवून ठेवाल आणि जर त्याला डिमांडच नाहीये तर ते विकलेच जाणार नाही आणि विकले नाही गेले तर ऑब्व्हियसली बिझनेस चालणार नाही.
हम्म. करू शकतो. बरोबर. बरोबर.
तर सगळ्यात महत्वाचं आहे की तुमच्या प्रोडक्टला मागणी किती आहे मार्केटमध्ये, तो मॅटर खूप इम्पॉर्टंट आहे.
चालणार. हम्म. हम्म.
ज्या प्रोडक्टला मागणी आहे त्याचं कन्झम्पशन लेवल आहे जेणेकरून ते विकून तुमचं तुम्ही सर्व्हाइव्ह करू शकता, या ठिकाणी तुम्ही लक्ष द्यायला पाहिजे.
हम्म.
आणि जर कॉम्पिटिटर सुद्धा असतील समजा तुमच्या प्रोडक्टचे, ऑलरेडी तुम्ही जो प्रोडक्ट आणताय आणि त्याच्या आधीपासून सुद्धा कोणी दुसरे ते प्रोडक्ट करतायत, मग तुम्ही नवीन तुम्ही नवीन लॉन्चिंग करत असताना मग तुम्ही नवीन काय आणतायत, मग तुम्ही रेटमध्ये काय डिफरन्शिएट आणतायत का, किंवा मग तुम्ही काय ऍडिशनल अजून देतायत कस्टमर्सला, किंवा तुमचं पॅकेजिंग कसं आहे, तुमचं प्रेझेंटेशन कसं आहे, क्वालिटी कशी आहे, म्हणजे तुम्ही समोरच्या प्रोडक्टला कॉम्पीट करण्याचं करण्यासाठी देखील तुमचं प्लॅनिंग असायला पाहिजे.
हम्म. हम्म. बरोबर. बरोबर. हम्म. हम्म. बरोबर.
जर कॉम्पीट करता आलं तर कदाचित जे आधी एस्टॅब्लिश प्रोडक्ट आहेत ते मग त्या प्रोडक्टकडे कस्टमर थोडंसं साईड लावून तुमचे नवीन प्रोडक्ट म्हणजे घेण्याचा किंवा उचलण्याचा प्रयत्न करेल.
हम्म. घेऊ शकतो. परत नाही. खूप चांगल्या पद्धतीने सांगितलं. आता दादांनी सांगितलं की आपण संस्कृती देशाबाहेर नेतो गणपतीच्या माध्यमातून. तर आपण जर बघितलं, हा शेवटचा प्रश्न असेल आपला, की संस्कृती तर जपली जाते, पण त्या संस्कृतीच्या नावाखाली केव्हा केव्हा अतिशयोक्ती करून गणपतीलाच किंवा गणरायालाच त्रास होईल अशा गोष्टी आपण जर आपल्या समोर बघत असतो, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नाही, गणपत गणेश गणेश उत्सव म्हणा किंवा असे अनेक आपले भारतीय मोठे सण आहेत, तर माझा तर मेसेज असेल सध्याच्या जनरेशनला किंवा समाजाला की आपले भारतीय सण आणि उत्सव आपण एक आपली जी परंपरा आहे, आपली जी संस्कृती आहे त्याला पहिला प्राधान्य द्यायला पाहिजे.
हम्म. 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 हम्म.
संस्कृती आणि परंपरेला प्राधान्य देऊन, कारण हे जे उत्सव आणि हे सण आहेत हे आपल्या ज्या थोर क्रांतिकारकांनी हे सुरू केले आहेत किंवा पूर्वजांनी सुरू केले आहेत, तर त्याचा मागचा उद्देशच हे होता की सर्व भारतीय एकत्र यावे, आपल्या संस्कृती लोकांना माहीत असावी, आपली जी परंपरा आहे ती लोकांपर्यंत पोचावी.
बरोबर. बरोबर. हम्म. हम्म.
तर सर्वात पहिला म्हणजे उत्साहात जल्लोष तर करायलाच पाहिजे, पण त्यासोबत परंपरा आणि संस्कृती जपणं देखील महत्वाचं.
देखील जप जपली पाहिजे. तर खूप चांगल्या पद्धतीने दादांनी आपल्याला सांगितलं. आता आपला माणूसच्या माध्यमातून देखील आपण सगळं प्रेक्षकांना किंवा बदलापूरकरांना असं आवाहन करतो, खूप चांगल्या पद्धतीने असा देखावा दादांनी साकारलाय. तुम्हाला कोणाला बघायची इच्छा असेल तर तुम्ही इकडे येऊ शकता, भेट घेऊ शकता आणि काय माहिती आहे देखाव्याची आणि देखाव्याला काय महत्व आहे, गणरायाला काय महत्व आहे किंवा आपल्या माघी गणेशोत्सवाला काय महत्व आहे हे देखील आपण जाणू शकता. तुर्तास एवढंच. तर नवनवीन विषय, नवनवीन व्यक्तींच्या मुलाखती, नवनवीन ठिकाणं मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यासाठी पाहत राहा Aapla manus vm YouTube channel. त्याला जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या विनीत मोरे ओपिनियन या फेसबुक पेजला फॉलो करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
Thank you.